हे काही काही दोन बायकाचा संसार काही कधी सुखी नसते. तुम्ही पाहिला का? एक बाई असती तर बराबर चालते. अरे पण दोन बायकांना सरकार हे कधीच चांगलं चालू शकत नाही. आणि फक्त हे आपल्याला दाखवून राहिले आपण काय करतो. हे आपलं रक्त पिऊन राहिलेले आहे. हे भाजप सरकार काही एवढं सोपं नाही आहे. नुसते हिंदुत्वाच्या गोष्टी करते. अरे आम्ही काय कास्तकार का हिंदू नाही का? आमच्या ते हिंदूचं रक्त आहे. मग त्यावेळेस आम्ही काय आम्ही मरून राहिलो, आज तुमचे हिंदू मरून नाही राहिले का? फक्त हिंदू मुसलमान म्हणलं की कटेंगे तो बटेंगे, तलवारा, गुप्त्या हेच दाखवता. पण आज सरकार जे ब्राह्मणी, मी आता बामण, मी शेतकरी आहे, रविभाऊ मराठा शेतकरी आहे, अक्रम आमचा ते मुस्लिम आहे ते शेतकरी आहे. याच्याकडे यायला काही लक्ष नाही आहे. फक्त जाती जाती धर्मात कशी ते निर्माण करायची आणि आपली खुर्ची कशी टिकून ठेवायची, आज याच्याकडे सर्वांचं लक्ष आहे. मी सामान्य जनतेला आम्ही आम्ही प्रचाराच्या वेळेस तेच सांगून राहिलो होतो, अरे दादा हुशार व्हा, या जाती धर्माच्या नादी लागू नका, आपलं नुकसान होईल. पण आमचे होते काही कटेंगे तो बटेंगे, कटेंगे तो बटेंगे, अभी हम मर मिटे ना, अभी इधर ध्यान दो. काही नाही आहे. काही लोक काय धर्माच्या नावाखाली येडे आहे. काही लोक तर असे सांगते सोशल मीडियावर की बाप लयच मोठा मोदी भक्त काय, अरे तुझेच कर्ज वाटतं, तूही सावकारी आहे, दहा दहा पर्सेंट घेत नाही गेले त्याचे घर जप्त करत आणि तू मोदीचे फोटो लावता. अरे या भाजप सरकारले म्हणा अशा कार्यकर्त्यावर तरी कारवाई करा, नाही इतर लोकांवर. तर या सरकारला झोपेतून उठवायसाठी आज आम्ही डफडे वाजून राहिलो. याच्या पहिले आम्ही आंदोलन केले, रस्ता रोको केले, कास्तकारासाठी आम्ही ते कापूस दरवाढीसाठी आंदोलन केले. आमच्यावर काही नाही, आम्हाला एकच भेटते कोर्टाच्या तारखा, रविभाऊवरती तारखा होत्या, परेशान झाला माणूस. फक्त कास्तकारासाठी जे लढणारा पक्ष आहे ते फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच आहे. तुम्ही आजपर्यंत कोणता पक्ष पाहिला कास्तकाराच्या याच्यात उभा राहणारा? कोणताच पक्ष येत नाही. भाजपचं काय, भाजप पहिले सगळं बाळासाहेबाच्या वर्षावर, आता त्याच बाळासाहेबाच्या पोराला लात मारली, आता त्याचे लेकरं ज्यानं पैदा केलेले आहेत ते जवळ घेऊन बसले. हेच भाजप सरकार राष्ट्रवादीला शिवीगाळ करायची, हेच राष्ट्रवादी सोबत आहे. आता त्याचे ध्येय धोरण कुठे गेले? बाकीच्या जिल्ह्यात दुष्काळ आहे, यवतमाळ जिल्ह्यात दुष्काळ नाही का? याच्याकडे कुठं लक्ष द्या. हेच एवढं सांगण्यासाठी आम्ही इथे तहसीलदारांमार्फत या सरकारला आमचं म्हणणं ऐकवायसाठी इथे आलेलो आहे. आणि या सरकारने या कास्तकाराचं लवकरात लवकर काहीतरी भलं करावं अशी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि मी आज इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर तालुका प्रमुख.
भवानी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करतो. आणि आज खऱ्या अर्थानं माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये या सरकारला जाग करण्याकरता आमचे लाडके जिल्हा अध्यक्ष प्रवीणजी शिंदे यांनी यवतमाळ येथे बैठक बोलावून प्रत्येक तहसीलवर या ठिकाणी डफडे वाजवा आणि या सरकारची झोप उडवा असा आदेश काढल्यानंतर सर्व शिवसैनिक या ठिकाणी हजर राहिले. बंधूंनो, आज कर्मचाऱ्याचा पगार तीस टक्के या ठिकाणी वाढलेला आहे, परंतु शेतकऱ्याचे काय हाल आहे? अहो, सोयाबीनची हालत तर इतकी खराब झालेली आहे. पहिलेच या कृषी केंद्रावाल्याकडून व्याजानं, उधारीनं, उधार पाधार करून शेतकऱ्यांना आपलं पेरणं केलं, परंतु फायदा काय झाला? निसर्गाचा कोप झाला. या निसर्गाचा कोप होऊन या ठिकाणी आज शेतकऱ्याची इतकी दयनीय अवस्था झालेली आहे, पण सरकारला त्याचं काही घेणं देणं नाही आहे. ते आपले हेलिकॉप्टर मधून फिरत आहे, पंचनामे करत आहे, परंतु कशाचे पंचनामे करायला लागले? जाती जातीत भानगडा लावण्याचं काम करत आहे. तिकडं कुणबी मराठ्यांना शिवाळाचं, तिकडं बंजारा समाजाला शिवाळाचं, या ठिकाणी आदिवासी समाज एकीकडं, हे सर्व करत असताना तुम्हाला थोडीशी लाज काऊन नाही वाटत? अहो, ज्यांचं आंदोलन खरं असेल, ज्यांना आरक्षण लागत असेल त्यांना देऊन मोकळं करायचं. मोर्चे तुम्हीच काढायला लावता. शेतकऱ्याच्या बाबतीत मला सांगा, प्रत्येक वेळेस शेतकरी आपला कृषी केंद्रामधून बी बियाणं उधार घेतो, पिकवतो, परंतु मला सांगा, आपल्या शेतकऱ्याला मुंबई तरी नशिबात आहे का? अहो, मुंबई सोडा, नागपूर अधिवेशनात सुद्धा शेतकरी जात नाही. पण शेतकऱ्याच्या भरोश्यावर हे कृषी केंद्रवाले परदेश दौरे करतात आणि बोगस बियाणं देऊन शेतकऱ्याची दिशाभूल करतात. बंधूंनो, अशा शेतकऱ्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. या ठिकाणी.
माननीय संजय भाऊ देशमुख यांनी सुद्धा <clears throat> या ठिकाणी सर्वांना आदेश दिले की प्रत्येक तहसीलवर मोर्चे काढा, डफडे आंदोलन वाजवा. आमच्या यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यामध्ये फार मोठं आंदोलन या ठिकाणी उभं करणार आहोत आम्ही. त्याच पद्धतीने मला सांगा, या सरकारला सुचत नाही, खासदार आमदाराले पेन्शन एक लाख रुपये होती पहिले, आज काय झालेली अफजल भाऊ? पाच लाखापर्यंत गेले तर हे मग तुमचं काय हाल आहे शेतकऱ्याची? शेतकऱ्याला कुठं आहे? शेतकऱ्याला पेन्शन देतात दोन हजार, आणि मोदी साहेब ऑनलाईन करता करता ते तुमची लाईनच चालली जाते. कोणाचा पीक पेरायच्या बाबतीत नी ई पीक पेरा करा, अरे वावरात गेला तर रेंज गायब. कास्तकाराले पहिले जे ऑफलाईन होतं, पटवाऱ्याला पटवाऱ्यामार्फत ऑफलाईन होतं, पटवाऱ्याकडे बिचारा शेतकरी आमचा पहिलेच अंगठा बहादूर शेतकरी, त्या शेतकऱ्या तहसीलमध्ये याचा लिहून द्यायचा आणि कसं तरी त्याला तीन चार पाच हजार भेटायचे. परंतु आज परिस्थिती तुम्ही इतकी खराब करून टाकलेली आहे त्या ऑनलाईन ऑनलाईन मुळे तर काहीच खरं नाही लोकांचं. पंचवीस नाही ऐंशी टक्के लोकांना हे ऑनलाईनचं कारणच समजत नाही. मला स्वतः समजलं नाही, मी महापोराले घेऊन तीन वेळ वावरात गेलो, परंतु तिन्ही वेळेत परत आलो आणि ते पीक ई पी पीक पेरा काही झाला नाही. या ठिकाणी यवतमाळला आपले लाडके मुख्यमंत्री आले, परंतु आपल्या यवतमाळ आणि वाशिम यांच्या शेतकऱ्याच्या तोंडाला काळं लावून गेले, पानं पुसून गेले. अहो साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय राठोड होते तिथं कार्यक्रमात, परंतु साहेब आपण भुलले का की आपल्याला या जिल्ह्याचं पालकमंत्री पद दिलेलं आहे? तुम्ही भुलले का की या जिल्ह्यात ती शेतकरी मरत आहे? या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी तुम्ही आपले कामधंदे आटपता आटपत आहात, प्रत्येकाला अडवणुकीचं काम करत आहात. दिग्रस नगरपालिकेत तर अशी परिस्थिती झालेली आहे की एकच टेंडर दहा वेळ काढायची वेळ, याला देऊ नका, त्याला द्या, याला अंदर घाला, त्याला बाहेर काढा. अरे धंदे बंद करा. उद्या या शेतकऱ्याचा आणि या नागरिकांचा उद्रेक जर आला तर तुम्हाला पळती जागा कमी पडणार नाही, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निषेध असो, निषेध असो, या सरकारचा निषेध असो.
छत्रपती शिवराय,
लय सुपर बनवलं पाहिजे. दरवर्षी खतरनाक आहे ते माणूसच खतरनाक आहे.
स्वर्गीय वसंतरावजी नाईक. छत्रपतीच्या राज्यात कास्तकाराला कोणतीही भीती नव्हती, कोणतीही सवलत नव्हती. मात्र त्याच्यावर राजाचं पूर्ण लक्ष होतं. ते कास्तकाराला पिकत आहे की नाही पिकत आहे, जर पिकत नसेल तर राज्या कोशातून त्यांना मदत केल्या जायची. हे काय करत आहे भडवे ऑनलाईन मध्ये? अबे तू ऑनलाईन पैदा झाला का बे? ऑनलाईन चालू केली. या कास्तकाराले पहिल्या वर्गात शिकणाऱ्या पोराचे दोन एक दोन, दोन दोन्ही चार, दोन दोन्ही सहा म्हणता येत नाही, वाचता येत नाही. त्या कास्तकाराले म्हणता तुम्ही त्या ऑनलाईन अर्ज करा. काहून तुमचे कर्मचारी काय करून राहिले, पटवारी काय करून राहिले? त्यांना पाठवा ना धुऱ्यावर, का पाठवत नाही? मित्र, चार दिवस आधीपर्यंत पाऊस होता. मी स्वतः कास्तकार आहे. माझी पराठी दीड फूट होती, दीड फूट. दसरा येतो आहे समोर, दसऱ्याला आम्ही कापूस नवीन येचत होतो. आज दीड फुटाच्या त्या पराठीतून काय उपटावं काय काढावं हेच समजेना. कास्तकाराला एका झटक्यात कर्जमाफी देणारा नेता कोण? तर माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे. तुमच्या बुळात दम असेल, एका बापाची तुम्ही अवलाद असाल तर एका झटक्यात कास्तकारांचं कर्ज माफ करा. तुम्हाला इथून तर मुंबईपर्यंत जमिनीवर लोळत येऊन वंदन घाली, शिवसैनिकाचा शब्द आहे. एका झटक्यात कास्तकारांचं कर्ज माफ करा, ओला दुष्काळ जाहीर करा. आणि जे लाडक्या बहिणी तुम्ही छाटल्या त्या लाडक्या बहिणीचा महिना परत चालू करा. बस एवढीच विनंती करतो, आपली रजा घेतो. पण जाताना माझे मित्र स्वर्गीय शंकर बडे वऱ्हाडी कवी हे नेहमी कविता म्हणायचे. आता त्या कविताच्या दोन ओळी सांगतो विजूभाऊ. पावसाने इचिन कहरच केला, पावसाने इचिन कहरच केला. अरे आज अशी पाळी आली शंकर, जिथं असशील तिथं ऐक. पावसाने इचिन कहरच केला आणि फडणवीसचं सरकार त्याच्यात वाहूनच गेला, वाहूनच गेला, वाहूनच गेला. मित्र, कास्तकारांना आवाहन करतोय, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगर पंचायतच्या निवडणुका येत आहे. यायचे दोन्ही पाय धरून इतक्या जोरानं आपटा, इतक्या जोरानं आपटा की ह्याची सात पिढी तुमच्या समोर मत मागायला येणार नाही, अशी व्यवस्था करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.